बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत. आता बातम्या पाहूया विस्तारानं. पंचगंगा नदीनं 43 फूट धोक्याची पातळी ओलांडून महापुराच्या दिशेनं वाटचाल सुरू ठेवली आहे. वरून कोसळणारा तुफान पाऊस आणि राधानगरी धरणाचे 5 दरवाजे उघडल्यानं 8,500 पेक्षा अधिक पाणी विसर्ग यामुळं पंचगंगेची पाणी पातळी तासागणिक वाढत आहे. जिल्ह्यातील 83 बंधारे पाण्याखाली असून प्रमुख रस्ते वाहतुकीसाठी बंद होऊ लागल्यानं Kolhapur शहराला पुन्हा एखाद्या बेटाचं स्वरूप प्राप्त होईल की काय अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. दरम्यान अलमट्टी धरणातून 3 लाख क्युसेकनं विसर्ग सुरू झाल्यामुळं महापुराचा विळखा अधिक घट्ट होणार नाही अशी आशा आहे, पण निसर्गानं आपलं रौद्ररूप दाखवणं सुरूच ठेवल्यानं महापुराची टांगती तलवार कायम आहे. आजचा दिवसही तुफान पावसाचा ठरला. बुधवारी रात्रभर अधूनमधून जोरदार पावसाच्या सरी कोसळत होत्या. त्यामुळं पंचगंगेनं धोक्याची 43 फुटाची पातळी ओलांडली. आज सकाळी 7 वाजता पंचगंगेची राजाराम बंधाऱ्यावरील पाणी पातळी 42 फूट 11 इंच होती. तर आज सायंकाळी 6 वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी 43 फूट 4 इंच इतकी झाली. दिवसभरात पंचगंगेची पाणी पातळी 5 इंचानं वाढली असली तरी पंचगंगेनं धोका पातळी ओलांडल्यानं पुराचा फटका बसणाऱ्या लोकांच्या मनात भीतीचे ढग वाढले. खरं तर आज सकाळच्या सुमारास काही काळ उघडीप होती. काही मिनिटं चक्क सूर्यदर्शन झालं आणि ऊनही पडलं. पण दिवसभरात अनेक मुसळधार सरींनी Kolhapur जिल्ह्याला झोडपून काढलंय. संपूर्ण देशात आणि महाराष्ट्रात पावसानं थैमान घातलं असून कोकण, पुणे, मुंबईत पावसाचा कहर आहे. गेल्या 24 तासात गगनबावडा, राधानगरी, शाहूवाडी, panhala, आजरा, चंदगड या भागात अक्षरशः वेड्यासारखा पाऊस कोसळतोय. आज सकाळी 10:30च्या सुमारास राधानगरी धरणाचे 4 स्वयंचलित दरवाजे उघडले आणि भोगावती नदीत पाण्याचा लोंढा वाहू लागला. तर सायंकाळी 4:30च्या सुमारास धरणाचं 7व्या क्रमांकाचं दार उघडलं आणि 5 दरवाजे तसंच पॉवर हाऊसमधून सुमारे 8,640 क्युसेक पाणी विसर्ग सुरू झाला. त्यामुळं आधीच महापुराच्या भीतीनं गारठलेल्या नागरिकांच्या मनात खड्डा पडला.
2005, 2019 आणि 2021चा mahapur अनुभवलेल्या Kolhapur ला यंदा पुन्हा mahapur परवडणारा नाही. शेतीसह जीवित आणि वित्तहानीचं नुकसान भरून येणारं नसतं. त्यामुळंच आता mahapur नको अशीच प्रार्थना प्रत्येकजण करतोय. पण आजही निसर्गानं आपलं रौद्ररूप कमी केलेलं नाही. अर्धा तास उघडीप आणि त्यानंतर पुन्हा तासभर धुवाधार पाऊस, असंच आज दिवसभर वातावरण राहिलं आणि पंचगंगेची पाणी पातळी हळूहळू वाढत राहिली. दरम्यान Kolhapur आणि सांगली जिल्ह्याच्या महापुराची तीव्रता कमी करण्यासाठी अलमट्टी धरणातून आता 3 लाख क्युसेकनं पाणी विसर्ग सुरू झालाय. महापुराच्या संकटाची तीव्रता वाढत असताना अलमट्टीतून वाढवलेला पाणी विसर्ग हा त्यातल्या त्यात एक दिलासा म्हणता येईल. मात्र ज्या पद्धतीनं अजूनही धोधो पाऊस कोसळतोय तो पाहिल्यानंतर अनेकांच्या मनात पुन्हा एकदा 26 जुलै 2005च्या महापुराच्या आठवणी जाग्या झाल्यात. दरम्यान पश्चिम महाराष्ट्रातील महापुराचं संकट रोखण्यासाठी अलमट्टीमधून किमान 3 लाख क्युसेकनं पाण्याचा विसर्ग सुरू करावा आणि महापुराच्या विषयाशी निगडीत उच्चस्तरीय समिती नेमावी या मागणीचं निवेदन आज खासदार dhananjay mahadik यांनी केंद्रीय जलशक्ती मंत्री CR Patil यांना दिलंय. राधानगरी धरणाचे दरवाजे उघडल्यानं महापुराची तीव्रता वाढू शकते. अशावेळी तातडीनं अलमट्टीमधून किमान 3 लाख क्युसेकनं पाणी सोडणं आवश्यक आहे. तसंच नुकसान भरपाई, पुनर्वसन आणि mahapur रोखण्यासाठीच्या दीर्घकालीन योजना यासाठी एक उच्चस्तरीय समिती नेमावी अशी मागणी खासदार mahadik यांनी केली आहे.